वसुबारस, ज्याला आपण आपल्या साध्या भाषेमध्ये गोबारस देखील म्हणतो, हा आपल्या दिवाळी सणांपैकी सगळ्यात पहिला सण. या सणाला जेवढे सांस्कृतिक महत्त्व आहे ना, तेवढेच वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. आपण फक्त काय समजतो की गोबारस आली म्हणजे फक्त उपवास करायचा एवढंच नाही, तर त्यामागचं वैज्ञानिक आणि सांस्कृतिक दोघी गोष्टी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, Prana hilling and occult science मध्ये मी सौ poonam patil तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. वसु वसु म्हणजे संपत्ती आणि बारस बारस म्हणजे द्वादशी, जो मराठी महिन्यातला 12वा दिवस असतो. या दिवशी गाई व तिच्या वासराचं पूजन केलं जातं. सर्वात अगोदर आपण वसुबारस करण्यामागील वैज्ञानिक कारण पाहूया. सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला की गाईच्या दुधात, गोमूत्रात आणि शेणात अनेक जैविक घटक असतात, जे आरोग्यदायी आणि पर्यावरणालाही शुद्ध असतात, जे आरोग्यदायी आणि पर्यावरणासाठीही खूप शुद्ध असतात. गाईच्या शेणात असणाऱ्या लॅक्टोबॅसिलस सारख्या जीवाणूचा वापर शेतीसाठी खत आणि जंतुनाशक म्हणून देखील केला जातो. गोमूत्र हे डिटॉक्सिफायर असून त्यात 21 प्रकारचे मिनरल्स असतात. कार्तिक महिन्यातील हवामानात बदल असते. या दिवसात किंवा ह्या काळामध्ये थंडी सुरू होत असते, त्यामुळेच शरीरामध्ये वात हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. त्यासाठी गाईचे दूध, तूप, ताक शरीरासाठी वातदोषक म्हणून काम करतं. हा वात कमी करतो आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवते. गायीभोवती पॉझिटिव्ह आयन्स निर्माण झालेले असतात, म्हणजे नेहमीच, असं नाही की ह्याच दिवसात, ज्यामुळे वातावरण शुद्ध राहते. म्हणूनच कदाचित आपण गाईला प्रदक्षिणाही घालतो. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला त्यामागचं सायंटिफिक रिझन माहिती नसतं, पण अजूनही भरपूर जण असे आहेत की आपल्या थोड्या मोठ्यांनी सांगितलं म्हणून त्या गोष्टी करतात आणि कराव्याच, कारण प्रत्येक गोष्टीमागे ना काही ना काही सायंटिफिक रिझन, म्हणजे खरं बघायला गरज नाही आहे. भारतीय संस्कृती ही इतकी महान आहे की त्याच्यामध्ये कुठल्याच सायंटिफिक रिझनची आपल्याला गरज नाही आहे किंवा कुठल्याही सायंटिफिक प्रूफची आपल्याला गरज नाही आहे. पण आजकालची जनरेशन थोडीशी सायंटिस्ट भक्त झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्या गोष्टी लागतात. पण जरी यांना ह्या गोष्टी लागत असतील तर त्यांनी जाणून घ्यावं की गाईच्या अवतीभोवती आपण जी प्रदक्षिणा घालतो तेव्हा तिच्या अवतीभोवती एक पॉझिटिव्ह आयन्स तयार झालेले असतात आणि त्यासाठी आपण जर त्या ओऱ्यात आपण ज्या त्या आयन्सच्या संपर्कात आलो ना, तर आपल्यालाही त्याचा प्रॉफिटच होणार आहे, असं नाही की आपलं काही नुकसान होणार आहे. हा तर झाला वैज्ञानिक दृष्टिकोन. आणि आपल्या संस्कृतीप्रमाणे म्हटलं तर हा कृतज्ञतेचा पण सण आहे. आपण म्हणजे भारतीय संस्कृती म्हटली तर आपण वृक्ष, प्राणी मात्रा सगळ्यांची पूजा करतो, सगळ्यांना समभावात ठेवतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरी असं आपले थोर लोकही म्हणून गेलेले आहेत. आपल्या संतांचे व आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला काही वारसा दिलेला आहे, तो असाच नाही, त्यामागे प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही रिझन होते. आता आपण बघूया की याची पूजा कशी करावी, वसुबारस साजरी तरी कशी करायची. वसुबारसच्या दिवशी संपूर्ण घर अंगण स्वच्छ करून घ्यावे. दारी रांगोळी, दिवा दाखवावा, धूप दीपक दाखवून घर उजळून टाकावे. ज्याच्या घरी गाय असेल, अजूनही खेड्यागावात भरपूर लोकांकडे गायी असतात, त्यांनी गायीची व वासरू असेल तर त्या वासरूचीही अंघोळ करायची, त्यांना छान तयार करायचं. जसं बैलपोळ्याला आपण बैलांना तयार करतो तसं गाईला आणि वासरूला तयार करायची, त्याची पूजा करा. किंवा शहरात ते शक्य होत नाही तर मग बऱ्याचदा दारी गाय येते, तिचं तुम्ही पायावर पाणी टाकून तिचं औक्षण करू शकतात. हळद कुंकू अक्षदा देऊन तिची पूजा करा. किंवा भरपूर जणांना तेही शक्य होत नाही तर मग ते लोक गोशाळेत जाऊनही पूजा करू शकतात. तिला छान असा नैवेद्य तयार करायचा आणि नैवेद्य द्यायचा, तिला नैवेद्य छान खाऊ घालायचा आणि त्या नैवेद्यासोबतच तिला गूळ, चणा डाळ किंवा हिरवे गवत, हिरवे गवत सगळ्यांना शक्य होत नाही, पण चणा डाळ आणि गूळ हे सगळ्यांना शक्य होत असतं, ते खाऊ घालावं. आणि दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी सहसा करून गवारीचे जे शेंगा असतात त्याच्याने उपवास सोडावा. खूप मोठी आणि कॉम्प्लिकेटेड काही पूजाविधी नाही आहे, सोपी आहे. हा सण म्हणजे एकंदरीत हे साध्य करून देत असतो आपल्याला की आपण आपल्या अवतीभोवती असलेल्या प्राण्यांप्रती आपण कृतज्ञ आहोत. आणि हे केल्यानंतर एक अशी गोष्ट सिद्ध होत असते की तुमच्याही मनामध्ये आदर, भाव, प्रेम आहे. तर चला ह्याच गोष्टींसाठी हा सण करून बघा. आणि कसं असतं, दिवाळी म्हटलं म्हणजे सगळ्यांचा उत्साह हा फार जोमात असतो, तर त्यासाठी दिवाळीच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट नक्की करा. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.